श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की दसरा हा सण कधी साजरा करायचा आहे, 1 की 2 ऑक्टोबर कधी आहे दसरा, हे जाणून घेऊयात आणि त्याचे महत्त्व व शुभ कार्य कधी करावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू धर्मात दसऱ्याचं मोठं महत्त्व देखील आहे. 2025मध्ये दसरा कधी साजरा केला जाईल, तर 1 की 2 ऑक्टोबरला या सणाची नेमकी तारीख आणि महत्त्व जाणून घेऊयात. तर दसरा हा सण खूप महत्त्वाचा आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये 10व्या दिवशी विजयदशमी साजरी केली जाते. तर या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला आणि सीतेला परत आणलं, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. सांगायचं तर दसऱ्याला विजयदशमी असंही म्हणतात. 2025मध्ये दसऱ्याच्या तारखेबाबत लोकांमध्ये गोंधळ आहे. दसऱ्याची नेमकी तारीख आणि तो कधी साजरा केला जाईल याबाबत जाणून घेऊयात. तर पंचांगानुसार 2025च्या दसऱ्यातील अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीची सुरुवात 1 ऑक्टोबर 2025 बुधवार दुपारी 12 वाजून 12 मिनिटांपासून सुरुवात होणार आहे आणि 2 ऑक्टोबर 2025 गुरुवारी दुपारी 1 वाजून 13 मिनिटाला समाप्ती होणार आहे. यावर्षी दसरा गुरुवारी 2 ऑक्टोबरला साजरी करण्यात येणार आहे. विजय मुहूर्त प्रारंभ हा दुपारी 1 वाजून 57 मिनिटाला चालू होणार आहे आणि दुपारी 2 वाजून 44 मिनिटाला समाप्ती होईल. ही विधी फक्त 47 मिनिटांपर्यंतच असेल. दसऱ्याच्या दिवशी मुहूर्तावर पूजा करणं आणि शास्त्राची पूजा करणं याला विशेष फलदायी मानलं जातं. तर दसऱ्याचं महत्त्व काय आहे? तर सत्याचा असत्यावर विजय. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध करून धर्माचं रक्षण केलं होतं आणि आई दुर्गाचा विजय दिवस नवरात्रीनंतर या दिवशी आई दुर्गेने महिषासूरचा वध केला होता. जीवनात विजय आणि यश टिकून राहावे म्हणून विजयादशमीच्या दिवशी शस्त्रे आणि हत्यारांची पूजा करण्याचा परंपरा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही शुभ कार्याची देखील सुरुवात करू शकता, ज्यामुळे तुम्हाला यश मिळेल. दसऱ्याच्या दिवशी रावण, मेघनाथ आणि कुंभकर्णाचे पुतळे तयार केले जातात आणि विविध ठिकाणी जाळले जातात. हे वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक मानले जाते. रावण दहन पाहण्यासाठी लोक उत्साहाने जत्रेमध्ये जातात आणि दसऱ्याच्या दिवशी आपट्याची व शमीपत्राची पाने सोनं चांदी म्हणून वाटतात. तर अशी साजरी केली जाते विजयदशमी आणि दसरा. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर एक स्वामी सेवाकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.